रोहित पाटील यांनी घेतली आमदारकीची शपथ, सामान्य जनतेला साक्षीला ठेवून शपथेची सुरुवात, विधानसभा अध्यक्षांनी दिली शपथ. तासगाव कवठेमहांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी आज विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली. विधानसभेचे अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी ही शपथ दिली. नव महाराष्ट्राकडे आशेनं बघणाऱ्या सामान्य जनतेला साक्षी ठेवून रोहित पाटील यांनी ही शपथ घेतली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पाटील हे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. स्वर्गीय RR Patil कुटुंबियांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी माजी खासदार संजय पाटील यांना धूळ चारून त्यांनी विधानसभेत जोरदार मुसंडी मारली आहे. देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे. वयाची 25 वर्ष पूर्ण होताच पाटील यांनी विधानसभेत एंट्री केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय पाटील यांनी पुन्हा RR Patil कुटुंबियांसमोर शड्डू ठोकला होता आणि ही निवडणूक रोहित पाटील विरुद्ध संजय पाटील अशी झाली आणि या निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागून राहिले होते. सुमारे 35 वर्षांचे अधुरे स्वप्न पूर्ण करत कुस्ती निकाली करायची या इराद्याने संजय पाटील गट पेटून उठला होता. मात्र या निवडणुकीत रोहित पाटील यांनी बाजी मारली. त्यांनी अवघ्या 25व्या वर्षी विधानसभेत पाऊल ठेवलं. शपथविधी पूर्ण झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना रोहित पाटील म्हणाले, आज स्वर्गीय RR Patil यांची खऱ्या अर्थानं आठवण येत आहे. येत्या कालावधीत मतदारसंघातील विविध प्रश्नांवर काम करू. लोकांना दिलेली आश्वासने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न निपटून सामान्य जनतेनं माझ्यावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवू. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
मी
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन RR Patil विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाजी पाटील, श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.